बोहाडा उत्सव म्हटलं तर मोखाडा तालुक्याचे आवर्जून नाव पुढे येते. पालघर जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागातील मोखाडा तालुक्यात तीनशे वर्षाची ऐतिहासिक समृद्ध परंपरा असणारा आगळा वेगळा परंपरेने संपूर्ण व आदिवासींच्या बोली भाषेतील जगदंबा बोहाडा उत्सवाला उत्सवाला सुरुवात झाली आहे. धुलिवंदनापासून सुरुवात झालेल्या या उत्सवात सर्व जाती धर्मातील नागरिक सहभागी होतात. देवदेवतांचे मुखवटे घालून संबळच्या तालावर टेंभ्याच्या प्रकाशात विशिष्ट तालावर सोंगे नाचवली जातात. आदिवासी नागरी संस्कृतीचे प्रतीक म्हणून मोखाड्यातील बोहाडा संबंध महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. हा उत्सव फाल्गुन वद्य प्रतिपदा ते फाल्गुन वद्य अष्टमी असे आठ दिवस सुरू राहतो. प्रतिपदेच्या गणरायाच्या मिरवणुकीने उत्सवास प्रारंभ होतो. उत्सवाच्या सुरुवातीला गणगौळण म्हटली जाते आणि मग तेथून बोहाड्याच्या मिरवणुकीला सुरुवात होते. कशी म्हटली जाते गणगवळण ती ऐकूया.
थोडा मार बाजूला थांब ना.
गणगौळण म्हटल्यानंतर खरी उत्सवाला सुरुवात होते. आता हा उत्सव जर तुम्हाला पाहायचा असेल तर वीस आणि एकवीस मार्चला मोखाड्यामध्ये ह्या उत्सवामध्ये तुम्ही सहभागी व्हा. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व बोहाडा उत्सव दाखवणार आहोत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
Subscribe for more content.